बाया मायावरून त्यांच्या गप्पा चालू असतील
ए, इकडे ये गे. खाली बस. ती सून तुला जेवण नाही देत का ग? हा, उई वाळत चालली, किती वाळली ती सून. लय बोलती का ग तुला?
हा.
बोलती ना?
आता काय करायचं?
काय नाही करायचं बाई, आलं का जेवण जेवायचं.
सुनती
तिने किती पितळी आपटली, तांदूळ आपटला ना तरी आपलं बामट्यावानी जेवायची.
काय करायचं? सुनती सुनच असती.
पण काय ग, तुला काय बोलता येत नाही का?
म्हणा.
तुला तोंड नाही का बोलाय? हा, बोलत काय बोलायचं म्हणजे अजिबात नाही रे.
आता काय बोलायचं?
किती भुकली तर भुकून द्यायची, माझ्यासारखी ठणकावली असती.
हा काय?
हा, तू काय भीती काय ग?
मला भीती वाटते, तुम्हाला नाही वाटत?
हा, भीती वाट
असतील त्या म्हातारे आहेत ना माझ्या सासूला शिकवायला, बघा तेच जाऊन. काय जा घरी, घरी काम पडले ते पप्प्या रडतोय, जा जा.
जाते बाई, जाते.
आणि काय हो, तुम्ही या म्हाताऱ्यांचं ऐकून माझ्या संग भांडता ना?
नाही ग बाई, मी नाही तुझ्या संग भांडत.
जा तुम्ही, मी बघते तुमच्याकडे. काय हो आजी, जेवले का?
काय ग? अजून जेवणच नाही आलं तर काय जेवायची?
आणि तुम्ही काय सांगत होत्या माझ्या सासूला?
तर लय चांगली बाई, लय सासा पटत, सासूचा नाही पटत.
सासू नाही का चांगली?
नाही बाई, बसली का लगेच कळी इकाड्या कळी तिकडे, तिकाड्या कळी इकडे, तिकाड्या कळी इकडे.
खरं
काय ती सासू आहे.
म्हणजे मी चांगली, माझी सासू नाही चांगली ना?
हा,
खरंच आजी मी चांगली आहे बाई.
लय चांगली.
माझ्या सासूलाच मी चांगली नाही वाटत, बाकी अख्ख्या दुनियेला मी चांगली वाटत
हा, खरंच बाई, मला तर लय चांगली दिसती.
आहे का नाही बाई?
हा,
बघितलं. आणि माझी सासू काय म्हणती? आणि ती आम- हा लय सकाळी कळी हा अशी म्हणती.
काय म्हणती म्हातारी? लय कळते ती म्हातारी म्हणती ना, मग तिच्या बघतच मी आता बघतेच.
हा बघा चांगली बघा आणि ना बरोबर बघा तिला, ती बसू नाही द्यायची अशी तुमच्यात.
हा, काय म्हणत ग ती सून एवढी सोन्यावानी, सूर्याला म्हणती उगू नको, चंद्राला म्हणती माळू नको, तिला काय गं म्हणती?
हा असे म्हणले का तुम्ही?
हा,
भया तुम्ही लय चांगले खरंच. आणि तुम्हाला मी मशरी देईन वाले आणून.
खरंच बाई. द्या.
हा, चांगलंच बघा ते माझ्या सासूला. बाई ती म्हातारीने बरं झालं सांगितलं माझ्याबद्दल काय काय बोलत होती. ओ आत्या इकडे यावं जरा.
काय ग बाई?
आणि काय म्हणता तुम्ही? काय सगळ्या गावात बायांना सांगता आणि माही सुनले मला जेवण देत नाही आणि हे नाही ते नाही.
नाही ग बाई, मी नाही अशी बोलले. त्या म्हाताऱ्या काही चाड्या लावत असतील. माझ्याबद्दल वेगळं सांगतात, तुझ्याबद्दल वेगळं सांगतात. तू लय चांगली आहे बाई माझी सून.
अहो काय नाही काय नाही. आ, मला बस म- माहिती सगळ्यांचा स्वभाव. मायाबद्दल माया गोड बोलत आणि तिकडे जाऊन ए कोंबड्या गप बाबा, माझ्याकडे जाऊन इथं नीट बोलता आणि तिकडे जाऊन त्यांना माया चुगल्या लाविता. बाया लईच तुमचं बाई मला पटतच नाही बाई.
नाही.
जाऊ दे बाई, मी जाते बाई माझ्या माहेराला, मला बाई तुमचं काहीच नको, जाते मी.
नको ग बाई, नको. अ- अगं थांब थांब थांब.
अ, कशाला थांबू मी?
कशाला थांबू म्हणजे?
अहो तुम्हाला काय करता आलं का? ही काय लांडी पे मॅक्सी घालून मी माझं आयुष्य काढले. काय दिसते मी? भूतावानी दिसते. आणि काय मला तुम्ही केले तेवढं माझ्या सगळ्या सगळ्या उ- अख्ख्या गावात माझं नाव खराब केले.
नको बाई, जा.
काय नका तुम्ही.
नाही नाही नाही, चल आपण दुसरी गाऊन घेऊ. अगं नको जाऊ द्या बाय.